पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील चास येथील शासकीय निवासी आश्रमशाळेत रॅगिंगच्या नावाखाली एका विद्यार्थ्याच्या अमानुष मारहाण करण्यात आल्याची संतापजनक घटना घडली. या घटनेत संबंधित विद्यार्थी गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चास येथील आश्रमशाळेत शिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थ्याला त्याच शाळेतील काही विद्यार्थ्यांनी रात्रीच्या वेळी मारहाण केली. रॅगिंगच्या उद्देशाने या विद्यार्थ्याला लक्ष्य करण्यात आले होते. पीडित विद्यार्थ्याने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला धमकावून गप्प करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच विद्यार्थ्याच्या पालकांनी शाळेत धाव घेतली. आपल्या मुलाच्या अंगावरील मारहाणीच्या खुणा पाहून पालकांनी तीव्र संताप व्यक्त केला. शाळेत सुरक्षा रक्षक आणि गृहपाल असतानाही अशा प्रकारची घटना घडली कशी, असा सवाल पालकांनी उपस्थित केला. या प्रकरणी पालकांनी मोखाडा पोलीस ठाण्यात धाव घेऊन दोषी विद्यार्थ्यांवर आणि दुर्लक्ष करणाऱ्या शाळा प्रशासनावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. आश्रमशाळा प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घेतली असून एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाकडूनही या प्रकरणाचा अहवाल मागवण्यात आला आहे. दोषी आढळणाऱ्या विद्यार्थ्यांवर निलंबनाची कारवाई होण्याची शक्यता आहे. दुर्गम भागातील गरीब आदिवासी विद्यार्थी शिक्षणासाठी या आश्रमशाळेमध्ये राहतात. अशा घटनांमुळे पालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. रॅगिंग रोखण्यासाठी शासनाकडे कडक नियम असतानाही चासमध्ये हा प्रकार घडल्याने संताप व्यक्त केला जात आहे.